एका गुलामाला काही कारणावरून त्याच्या मालकाने चाबकाने खूप मारले. तेव्हा संधी साधून तो गुलाम जंगलात पळून गेला. जेव्हा त्याला सिंहगर्जना ऐकू येऊ लागली तेव्हा तो एका गुहेत शिरला. गुहा मोकळीच असल्याने गुलाम रडत खाली बसला. इतक्यात सिंह गुहेत आला. गुलाम घाबरला, पण सिंहाने त्याचा पुढचा पंजा अंतराळी धरला होता. गुलामाने निरखून पाहिले. सिंहाच्या पंजाला जखम झाली होती. त्यात काटा घुसला होता. त्यामुळे पंजा सुजला होता. गुलामाला सिंहाची दया आली. त्याने पुढे होऊन सिंहाच्या पंजात घुसलेला काटा काढला व आपले कपडे फाडून चिंधी बांधली. सिंहाने कृतज्ञता म्हणून गुलामाचे दोन्ही हात चाटले. गुलाम त्या सिंहाबरोबर काही दिवस राहिला व निघून गेला. काही दिवसांनी त्या सिंहाला त्या राज्याच्या राजाने पकडले. इकडे त्या गुलामाला त्याच्या मालकाने पकडले व गुलामाने चोरी केल्याची खोटी तक्रार राजाकडे केली. राजाने त्याला भुकेलेल्या सिंहापुढे टाकण्याची शिक्षा दिली. शिक्षेचा दिवस उगवला. शिक्षेच्या पिंजऱ्याभोवती खूप लोक जमले. खुद्द राजाही शिक्षेची अंमलबजावणी पाहण्यास आला. आधी त्या गुलामाला सोडण्यात आले व मग एका उपाशी व क्रूर सिंहाला पिंजऱ्यात सोडण्यात आले. सिंह गुलामावर धावून गेला, पण एक क्षणभरच. त्याने गुलामाला ओळखले व त्याचे हात चाटू लागला. राजाला व प्रजेला आश्चर्य वाटले. राजाने गुलामाला विचारले असता त्याने सत्य सांगितले. राजाने गुलामाला गुलामगिरीतून मुक्त केले व त्याच्या मालकाला खोटे बोलल्याबद्दल दंड केला. केलेले उपकार कधीच वाया जात नाहीत. ते पुण्याईच्या स्वरूपात उभे राहतात.